नमस्कार मंडळी, एका महत्त्वाच्या विषयाकडे मला सर्वांचं लक्ष वेधायचं आहे. त्यासाठी आजचा हा विषय आहे तो म्हणजे पदवीधर मतदारसंघातली निवडणूक आणि त्यानिमित्ताने होत असलेली पदवीधर मंडळींची मतदार यादीमधली नोंदणी. मी निवडणूक जाहीर झाल्यानंतर माझा स्वतःचा आणि आमच्या घरातल्या मंडळींचा सगळ्यांचे फॉर्म्स तिथे नेऊन सबमिट केले होते. 1/1/2024पर्यंत साधारणपणे एक्झॅक्ट सांगायचं तर 21,424 मतदारांनी आपली नोंदणी केली होती आणि काल मला ती यादी जी पाहायला मिळाली त्याच्यामध्ये 21,424 मतदार हे फक्त रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नोंदलेले होते. त्यानंतर त्यांची जी नोंदणी झालेली आहे त्यामध्ये 365 ऑनलाईन आणि 349 ऑफलाईन पद्धतीनं मतदारांची नोंदणी या ठिकाणी झालेली त्यांनी मला सांगितलं. काल मी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेलो होतो. त्या ठिकाणी मतदार यादीची सहज मिळायला पाहिजे की जेणेकरून मला समजलं पाहिजे की बाबा माझं नाव याच्यामध्ये मी नोंदवलं होतं ते आलं आहे का, रिजेक्ट झालं असलं तर त्याचं कारण काय, आणि परत मला नाव नोंदवायची एक संधी 28 तारखेपर्यंत म्हणजे काल संध्याकाळपर्यंत माझ्याकडे होती. परंतु ती यादी मिळवण्यासाठी मला जरा खटपट करावी लागली. राहुल गायकवाड या नावाचे निवासी उपजिल्हाधिकारी आहेत, नावाचं महत्त्व नाही आहे पण निवासी उपजिल्हाधिकारी आहेत, त्यांच्याकडे मी गेलो. निवडणुकीचा विभाग त्यांच्याकडेच आहे. त्यांच्याकडे ती मी मतदार यादी आपण अशा पद्धतीने डिस्प्ले करा की जेणेकरून मला माझ्या मित्रांना जे कोणी पदवीधर मतदारसंघामध्ये नाव नोंदवू इच्छितात, ज्यांचं नोंदवलेलं आहे आणि जे इलिजिबल आहेत, महत्त्वाचा सर्वात भाग म्हणजे जे पात्र आहेत, ह्या सर्वांना समजलं पाहिजे की ही यादीमध्ये कोणाकोणाची नावं आहेत. कारण बरेचदा असं होतं की बऱ्याच जणांचा समज होता की गेल्या वेळेला मी मतदान केलं होतं, मग आता मी कशाला परत नाव नोंदवायला पाहिजे. पण ते नाव नोंदवायला लागतं आणि हे बऱ्याच जणांना माहिती नसतं. पदवीधर असूनही आपण फारसं काही बाकीच्या खोलामध्ये जात नाही आणि ही नाव नोंदणी करण्यासाठी मला जर का माहिती मिळायची असेल तर ती मला शासनाने तिथे डिस्प्ले करून उपलब्ध करून दिली पाहिजे, जेणेकरून शेजाऱ्यांकडून किंवा अन्य लोकांकडून जर का फॉर्म भरायचे राहिले असतील तर त्यांना आम्ही आठवण करून देऊ शकतो आणि त्यांना त्यांच्या कर्तव्यामध्ये प्रवृत्त करू शकतो. मतदान करणं हे फार महत्त्वाचं आहे. मुळामध्ये याचं कारण असं आहे की ज्या ज्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून एखादी व्यक्ती जात असते त्यावेळी त्या भागाचं, त्या विशिष्ट समुदायाचं ती व्यक्ती प्रतिनिधित्व करत असते आणि त्या समुदायासाठी विविध योजना चालवणं असेल किंवा विविध गरजा आहेत त्या त्या उमेदवारांनी मांडाव्यात निवडून आल्यानंतर, अशा प्रकारे त्या मताचं आपल्या महत्त्व आहे. आपण जर का मतदार यादीमध्ये नावच नोंदवत नसू तर आपल्यासाठी ही कर्तव्य पार कोण पाडणार आहे?
साधी गोष्ट आहे, पदवीधर मतदारसंघाचे आमदार जे असतील, आत्ता निरंजन डावखरे साहेब आहेत, तर मी माझ्या काही मित्रांना भेटलो, त्यांचंच म्हणणं असं आहे की डावखरे साहेब रत्नागिरीमध्ये काही फारसे आलेच नाहीत. अरे कसे काय येतील? गेल्या निवडणुकीच्या वेळेला फक्त 16,000 16,500 मतदारांची नोंदणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होती. त्यातलं 60, 65, 67, 70% वरती काही मतदान होत नाही. म्हणजे 16 सक 96, जेमतेम 10,000 मतं संपूर्ण जिल्ह्यामधून जर का त्यांच्याकडे जर का मतदान होत असेल तर त्यांनी या भागाकडे विशेष लक्ष देण्यासारखं, या भागामध्ये मतदारांची संख्याही नाही आहे, तेवढे पात्र लोक नाही आहेत, त्यांचे प्रश्न काय आहेत, त्यांच्याकडे त्यांचं लक्ष जाणार कसं? आता रत्नागिरीमध्ये पदवीधर मतदारसंघाच्या आमदार साहेबांसाठी भरपूर प्रश्न आहेत. मालवणसारख्या ठिकाणी जर का कला विद्यालय आहे, आर्ट्स कॉलेज आहे, आर्ट्स स्कूल आहे, तर ते रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कुठेही नाही आहे. मग कुठेतरी बॅलन्स होण्यासाठी या पदवीधरांच्या ज्या गरजा आहेत हे सगळं सन्माननीय आमदार जे असतील पदवीधर आणि पदविकाधारकांचे त्यांनी मांडल्या पाहिजेत. अनेक प्रश्न असतात आणि आपण काय करतोय की आपल्याकडे लक्ष जावं याच्यासाठी निदान आपलं मतदार यादीत नाव तरी असायला पाहिजे. एखाद्या जर का दुर्लक्षित जर का एखादा भाग असेल, एखाद्या भागाकडे लक्ष जात नसेल तर तिथे लक्ष वेधलं जाण्यासाठी त्या संख्येने त्या दबावा गट निर्माण करून आपण त्यांच्याजवळ बोललं पाहिजे. मला नाही वाटत की त्यांना आपण काही दोष द्यावा, कारण काय 10 आणि 15,000 मतांच्यासाठी एखाद्या व्यक्तीने ठाण्यापासून इथपर्यंत यावं. मुळात हा मतदारसंघ आहे जवळपास 2 ते 2.5 लाख मतदार याच्यामध्ये ऑलरेडी नोंदलेले आहेत. त्याच्यातले रत्नागिरीतल्या आत्ताच्या ह्याच्यामध्ये जर का गणिताने बघितलं तर आपण फक्त 23,000 मतदार होतो. रत्नागिरी जिल्ह्यात एवढ्याच मतदारांची संख्या आहे. शासनाने त्याचं कर्तव्य केलं, त्यांनी अगदी सगळ्या प्रकारच्या मीडियामध्ये त्यांनी प्रत्येक वेळची मुदतवाढ डिक्लेअर केलेली होती. पण आम्हाला मुळी गरजच वाटत नाही की आम्हाला काही मिळावं म्हणून. का नाही वाटत आहे? आज कालच 10वीचा निकाल लागला आणि त्याच्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्याने सलग 12 वर्ष महाराष्ट्रामध्ये टॉप स्थान मिळवलं. आता 12 वर्षापूर्वी जे लोक 10वी झाले होते ते पुढील 5 वर्षामध्ये किंवा त्याच्यानंतरच्या 3 वर्षामध्ये पदवीधारक आणि पदविकाधारक झालेले आहेत. हे सर्व उमेदवार इलिजिबल आहेत या मतदार यादीमध्ये येण्यासाठी. आम्ही उच्च शिक्षित आहोत, आम्ही पदवीधर शिक्षक आहोत, आम्ही बँकेमधील कर्मचारी आहोत, आम्ही पॉलिटेक्निकला शिकवतो, आम्ही ITIला शिकवतो, जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकवतो, आम्ही माध्यमिक विभागामध्ये शिकवतो, आम्ही कॉलेजचे शिक्षक आहोत, आम्ही अमुक अमुक आहोत, आम्ही सगळे पदवीधर आहोत, आम्ही ज्ञानी आहोत. साधं बघितलं आपण तर बार असोसिएशन रत्नागिरीची आहे, त्याच्यामध्ये जवळपास माझ्या माहितीनुसार 3 ते 3.5 हजार वकिलांची नुसती नोंदणी आहे. रत्नागिरी जिल्ह्यामधले डॉक्टर आहेत ते सुद्धा 5-1 हजार आहेत. हे सगळे नक्की पदवीधर आहेत.
जेवढ्या बँका आहेत, राष्ट्रीयकृत बँका आहेत, अराष्ट्रीयकृत बँका आहेत, रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे, यातील कर्मचारी, MSCB, B&C आणि इव्हन जिल्हाधिकारी कार्यालयातील कर्मचारीसुद्धा पदवीधर आहेत, पण त्यांची नावं या प्रमाणामध्ये असायला पाहिजेत त्या प्रमाणामध्ये दिसत नाही. आता ही जागृती करायची म्हणजे काय करायचं? प्रत्येकाने प्रत्येकाला पदवीधराला जाऊन भेटायचं आणि सांगायचं, बाबा रे तुझी मला झेरॉक्स दे, आधार कार्डाची डिटेल दे, हा फॉर्म आणला आहे तो भर, त्याच्यावर सही कर. हे सगळं काम का करायला लागावं? आपली नैतिक जबाबदारी आहे. आपला सगळा एक शिक्षित लोकांचा दबाव गट या देशामध्ये त्याला प्रतिनिधित्व देण्याची एक पद्धत आहे आणि त्या पद्धतीचा सन्मान करून आपला एक प्रतिनिधी तिथे सक्षम असावा, त्याचं लक्ष आपल्याही गटाकडे असावं, असं तुम्हाला वाटत का नाही? रत्नागिरी जिल्ह्यातल्या पदवीधरांचा मला या गोष्टीमुळे फार अगदी म्हणजे नाराज झाल्यासारखं झालेलं आहे. कारण रत्नागिरीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे किमान पदविका आणि पदवीधारक हे जर का आपण व्यवस्थित डाटा घेतला तर 2 लाख लोकं असतील, त्याच्यापैकी फक्त 10% आपण नोंदणीकृत आहोत. किती खेदाची गोष्ट आहे. अनेक जण अनेक क्षेत्रामध्ये काम करतात, त्यांच्या पदवीचा आणि पदविकाचा त्यांचा मूळ नोकरीसाठी किंवा कामासाठीचा हा मुख्य पाया मानला जातो. आमचे इलेक्ट्रिकल क्षेत्रामध्ये काम करणारे इलेक्ट्रिकल इंजिनियर्स आहेत, पदविकाधारक आहेत, सिव्हिल क्षेत्रामध्ये काम करणारी लोकं आहेत, अनेक अनेक पदवीधर आहेत. खुद्द रत्नागिरी शहरामध्ये माझ्या मते आत्ता जी मतदार यादी आहे ही रत्नागिरी शहरामध्ये 20-22 हजार पदवीधर अगदी नक्की आहे. आता शासनाने सांगितलं, मला साहेबांनी सांगितलं, उपजिल्हाधिकारी साहेबांनी, की आम्ही सगळ्यांना पत्र दिली होती, जिल्हा परिषदेच्या सगळ्या विभागांना पत्र लिहिली, सगळ्या विभागांना सांगितलं की अशी अशी तुमची लोकांची नावनोंदणी केली पाहिजे, त्यांची मुदत अमुक अमुक आहे. पण आपण त्याच्याकडे लक्षच देत नाही आणि मग आमचे प्रश्न सुटत नाहीत, म्हणून उगीचच आगपाखड करत राहायची. बरीच जणं मला असं म्हणाली की अरे काय ते त्या निवडणुकीमध्ये काय अर्थ नसतो. अरे अर्थ नसतो कसा? अर्थ असतो. ती व्यक्ती आमदार आहे, तुमचे प्रश्न विधानसभेमध्ये उपस्थित करायचे, विधान परिषदेमध्ये उपस्थित करायची ताकद त्या व्यक्तीला संविधानाने दिलेली आहे. आणि संविधानाने ज्या व्यक्तीला ताकद दिलेली आहे ती व्यक्ती निवडून जाताना त्याच्यामध्ये तुमच्या मताचा विरोधी असेल किंवा बाजूनी असेल सहभाग असणं तुम्हाला आवश्यक वाटत नाही. कशासाठी स्वतःला एवढं सुशिक्षित म्हणवायचं? साक्षर, सुशिक्षित, सुजाण आणि आणखीन काय काय अनेक विशेषणं आहेत. अनेक आंदोलनं होतात, आम्ही पदवीधर शिक्षक आहोत, आम्ही अमुक अमुक आहोत, आम्ही तमुक तमुक आहोत. आपल्या हक्कांसाठी ज्या वेळेला आपण एखादी मागणी करतो त्यावेळेला आपल्या कर्तव्याबद्दल आपण एवढे गाफील का बरं राहू शकतो?
कुणाकडे आपण हे प्रश्न मांडणार आहोत? पदवीधरांचे अनेक प्रश्न आहेत. इथे बहिस्थ शिक्षण पद्धतीनुसार बऱ्याच शिक्षणाची सुविधा, क्लासरूम होणं गरजेचे आहेत, तालुकानिहाय चांगल्या प्रकारे पुस्तकं उपलब्ध करून देण्यासाठी वाचनालयांमध्ये पदव्युत्तर शिक्षणासाठी ज्या पुस्तकांची गरज असते ती पुस्तकं उपलब्ध करून देता येतात. या पदवीधर आमदारांना तुम्ही कुठल्याही प्रकारे आमदार या पदापेक्षा कमी लेखण्याची काय गरजच नाही आहे. त्यांनाही आमदार निधी आहे, त्यांनाही शासन आमदारांच्या प्रमाणे सर्व भत्ते आणि सर्व देत असतं आणि अधिकारही तेवढेच देत असतं. मला अतिशय वाईट वाटतं आणि सर्वांचं मी इकडे लक्ष वेधू इच्छितो की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये फक्त जर का 22,000 मतदार असतील आणि त्याच्यातलं 60% 70% अगदी मतदान होणार असेल तर आपल्या भागाकडे, संपूर्ण जिल्ह्याकडे पदवीधर आमदार होणाऱ्या असलेल्या भावी काळामध्ये होऊ इच्छिणाऱ्या व्यक्तीचं लक्ष का बरं जाईल? आपण आपल्या कर्तव्यामध्ये गांभीर्यपूर्वक काम केलं पाहिजे, आपलं कर्तव्य बजावलं पाहिजे. प्रत्येक वेळेला जी प्रोसिजर घालून दिलेली आहे, जे नियम घालून दिलेले आहेत, निवडणूक आयोगाचा नियम आहे की मागच्या निवडणुकीचं झालेली असते यादी ती रद्द करा. आणि याचं महत्त्वाचं कारण असं आहे की बदली होऊन पदवीधर वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात, त्या ठिकाणी त्यांना मतदानाची संधी मिळाली पाहिजे. अनेक शिक्षक असतात, ते कधी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असतात, कधी सातारा जिल्ह्यामध्ये असतात, कधी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतात. ते जिथे असतात तिथे जर का पदवीधरची निवडणूक असेल तर त्यांना तिथल्या पत्त्याचं प्रूफ देऊन, तिथले ते रहिवासी झाले असल्याचा पुरावा देऊन त्यांना नाव नोंदता येतं, त्यांचे प्रश्न सोडवता येतात. मला माहिती आहे अनेक शाळांना यापूर्वी मोडक साहेब होते, त्याच्या आधी केळकर होते, त्या निरंजन डावखरे होते, यांनी संगणक संच असतील किंवा इतर ज्या काही त्यांना मागण्या त्यांच्यापर्यंत पोचल्या, विज्ञानाची साहित्य असतील, ही त्यांनी दिली होती. पण मुळामध्ये जर का रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पुरेशा प्रमाणामध्ये मतदारांची, पदवीधर मतदारांची जर का नोंदणी झाली, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झाली, तर या दोन जिल्ह्यासाठी आपल्याला स्वतंत्र आमदाराची मागणी करता येते, हे लक्षात ठेवा. 22,000 लोकांच्यासाठी, मतदारांसाठी आमदाराची सीट देण्याची प्रोव्हिजन कुठेही नाही. मग काय होतं की सर्व जे निवडून येतील, कोणी असू दे, त्यांना लक्ष रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची गरज वाटते का तुम्हाला या सगळ्या प्रकारामध्ये? का बरं त्यांनी तुमच्या मागण्या ऐकाव्यात? का बरं त्यांनी तुमचं प्रतिनिधित्व करावं? कारण तुमची संख्या अतिशय कमी आहे. 2 लाखातले जेमतेम 10% मतदार जर का इथे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये नोंदलेले आहेत तर 90%कडे त्यांचा ओढा जास्ती राहील ना.
आणि ह्या लोकांमधलं मतदानसुद्धा किती जण करतात? 100% मतदान आहे, आपण पदवीधर ना. तर असं आहे. तर आपण नेहमी आपला म्हणत असतो की कोकण बोर्डाची मुलं हुशार, 12वीमध्ये सुद्धा त्यांचा क्वांटम हा राज्यामध्ये 1 नंबर, 10वीमध्ये सुद्धा क्वांटम 1 नंबर. मग हीच शिकलेली चांगली शिकलेली मुलं पदवीधर झाली. 12 वर्षापूर्वी 10वीत असलेला विद्यार्थी पदवीधर होऊन 7 वर्ष झाली, 2 निवडणुका झाल्या त्याच्या आयुष्यात, त्याचं नाव मतदार यादीमध्ये नाही. शासनानं देखील कुठंतरी आता सक्तीची भूमिका कदाचित यासाठी घ्यावी लागेल की तुम्ही मतदार यादीमध्ये नाव नोंदवलेलं असलं पाहिजे, तुम्ही मतदान केलेलं असलं पाहिजे, तर पुढच्या सगळ्या गोष्टी, जसं आधार कार्ड कंपल्सरी आहे तसं इलेक्शन कार्ड कंपल्सरी तुमचं प्रत्येक ज्या गटामध्ये तुम्ही येता त्याच्यामध्ये यायला असं करायला पाहिजे का? ही तर लोकशाही होऊ शकत नाही ना. अशा पद्धतीने लोकशाही राबवावी अशी संविधानकारांची सुद्धा कुठे अपेक्षा नसेल. मतदारांनी सुधार व्हायला पाहिजे, मतदारांनी जागरूक व्हायला पाहिजे. किमान आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे ना हे तरी आपल्याकडनं पाहिलं गेलं पाहिजे. आणि हे होत नसल्यामुळे आपल्याकडे बऱ्यापैकी दुर्लक्ष होऊ शकतं, याची जाणीव सर्वांनी मनापासून ठेवावी, एवढंच मी बोलेन. आणि खरोखर पदवीधर आहात, सुजाणही व्हा, नुसते सुशिक्षित होऊ नका, एवढी विनंती करीन आणि आत्तापर्यंत थांबतो. धन्यवाद.